मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, भारतातील पहिल्या पोलीस रोबोटचे नाव काय? पर्याय ए ॲस्ट्रो robot, B KP bot, C RN Shukla, D Asimo. उत्तर आहे पर्याय बी KP बोट. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? 1 Rajneesh Seth, B Satish Mathur, B Rashmi Shukla, D Rakesh Maria. उत्तर आहे पर्याय ए रजनीश सेठ. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे गृहमंत्री सध्या कोण आहेत? पर्याय ए Devendra Fadnavis, B Sadanand Date, D Rajneesh Seth, D Vivek Phansalkar. पर्याय ए देवेंद्र फडणवीस. पुढचा प्रश्न, राष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून ओळखले जाणारे मासिक कोणते? पर्याय आपल्यासमोर ए दक्षता, बी न्यायमित्र, सी लोकराज्य आणि डी महापोलीस. उत्तर आहे ए दक्षता. पुढचा प्रश्न, रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना कोणी केली? A Swami Ramanand Paramhans, Swami Vivekananda, C Swami Dayanand Saraswati, D Dadabhai Naoroji. उत्तर आहे पर्याय बी स्वामी विवेकानंद. तुमच्यासाठी एक कोडे, जगभर मी फिरतो पण जमिनीवर मात्र ठेवत नाही पाय. दिवसभर मी झोपतो आणि रात्री मी जागा राहतो. रात्र आहे काळोखी माझ्याशिवाय. विचार करा, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षा आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की शेअर करा. धन्यवाद.